आता आज आपण पाहणार आहोत आपली बाग. हे आहे नारळाचं झाड, हे आहे अंजिराचं झाड. अंजीर दोन आलती पण गळून पडली. हे आहे माडाचं झाड. चिकू आलेले आहेत त्याला, हळूहळू मोठं होतंय.
हे सांगा.
चला आता हे आहे अंजिराचं झाड. हे लिंबाचं झाड आहे
झाड आहे. बर.
आणि हे आंब्याचं.
आणि हे मोठं झालेलं आहे, अजून खूप मोठं होतं. हे माडाचं झाड आहे, ह्याला माडी भेटते मोठं झालं. इकडं चिक्कूची चिक्कू आलेले, चिक्कूची बाग आहे.
कापसाचं झाड सांग.
आंब्याला कलम केलेलं आहे आंब्याचं. चिक्कू, हे आंब्याचं झाड, आंब्याची झाड, चिक्कूची झाड.
कापसाचं झाड,
चिक्कूला आता फुलं येतात, ते चिक्कू लागतील.
कापसाचं झाड. हा बस.
हे कसलं झाड आहे?
हे आहे कापसाचं झाड आहे.
कापसाचं.
काप जरा वाळतंय ते, कापूस आलेला आहे.
हे कापूस आहे का?
हे आहे जास्वंद,
ह्याच्या आतमध्ये बी पण असत.
हे आहे पांढरी जास्वंद. हे आहे तोतापुरीचं झाड. तोतापुरीच्या झाडाला आंबे आलेले आहेत. हे बघा, फळ अजून मोठं होईल.
अजून मोठं होतं का?
हो, अजून भरपूर मोठं होतं.
अजून कुठ
हे बघा, मार्च मार्चला त्याला कळे, छोटे छोटे कळे धरतात आणि मार्चला थोडेसे पटपट होतात.
कधी परत?
जून पर्यंत ते होतात अख्खे मोठे, मग पिकतात जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
हे हे किती वर्षाचं झाड आहे?
हे पाच सहा वर्षाचं झाड आहे. हे सीताफळाचं झाड छाटलेलं होतं, ते फुटलंय आता, पालवी फुटली त्याला, आता छाटलेलं होतं त्याला.
झाड आहे.
कलम आहे का?
हा, आणि हे आसाण्याचं झाड आहे, खूप मोठं झालंय.
याला असं नाही येतात का?
हा, येतात पावसाळ्यात येतात. आणि फुलाचं झाड आहे. हे हापूसच्या आंब्यांचं झाड आहे झाड आहे. त्यांना आंबे थोडेसेच आले त्यांना. चला दाखवते.
आंबे दाखव.
हे बघा, इथे एक आंबा आहे.
हापूस आहे का?
हा, हापूस. इथं खूप मोठं फळ येतं. इथं दोन आहेत, इथं एक आहे, तिथे एक आहे, अजून तिकडं दोन तीन. गुलाबी जास्वंद आहे. वांग्याची मी परवा परवा झाड लावलेत, बारकी रोप आहेत वांग्याची, बारकी रोप आहेत.
परवा
हे बघा, इथं एक आहे, परत इथं एक आहे. हे बघा, इथं एक आहे.
हे कुत्र तिथं बसलंय माडाच्या झाडापाशी. त्यांना नारळाच्या झाडाला कोक आलेली ती दाखवते. आता दोन तीन महिन्यात नारळ जरा लागते ना त्याला. हे बघा, नारळाच्या झाडाला कोक आलेला आहे, झाडाला कोक आलाय. खाली हळदीचं आहे, हळद उगवलेली गावरान हळद कोकणातली.
आणि इथं तुळशी तुळस आणि ही तुळस आहे.
इथं मंजुळा आहे, तुळशीला तुळस आहे. आणि तिथे हे कलमाचं झाड आहे हापूस. आणि तिथं लिंबाचं झाड आहे, लिंब आलेत त्याला. आणि सदाफुलीची फुलं. तिथं जास्वंद आहे, गुलाबी फुलं येते. आणि इथं जास्वंद आहे. आणि हे महालक्ष्मीच्या आवडीचं फुल आहे, येलो कलरचं दिसतंय ते. आणि तिथं वांग्याची झाडं दिसतात, तिथं टोमॅटोची झाडं आहेत. हे बघा, टोमॅटो आलेले आहेत, फुलं लागले. गुलाबी जास्वंद आहे. इथं पुदिना आहे, हा पुदिना आहे, पुदिन्याची चटणी करतात. तिथं तुळस आहे. हे वांग्याचे झाड आहे, लिंब आलेत, लिंबाला फुलं गळतात आहेत. हे फुलाचं झाड हे का फुलं. आणि हे फुल आहे ना कोरोनागत असतं म्हणून त्याला कोरोना नाव दिले. आणि हे शंक ते फुलं आहेत ही येलो. आणि हे महादेवाला फुलं वाहतात, महादेवाच्या आवडीचं पांढरं धोत्रा. हे फुलांचं झाड आहे, ह्याचा मोगरा खूप छान होतो केसात घालायला.
वेणी.
वेणी. ही लाल जास्वंद आहे गणपतीच्या आवडीची. ह्या मंजुळा घेवडा लावलेला आहे, घेवड्याला फुलं आलेत आता. ही कोरफड आहे. तर आहे अशी आपली बाग. आवडली का?